नागपूर कळमना पोलीस ठाणे हद्दीत घडलेली गंभीर घटना समोर आली आहे. 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी सुमारे 8 वाजताच्या सुमारास मिनीमाता नगर सार्वजनिक रोडवर दुर्गादेवी विसर्जन रॅली पाहण्यासाठी उभ्या असलेल्या दोघांवर प्राणघातक हल्ला झालाय. फिर्यादी दुर्गेश लालजी चव्हाण वय 36 वर्ष आणि त्याचा सोबत देवेंद्र अजय चव्हाण 26 वर्ष हे दोघे रॅली पाहत असताना आरोपी आदित्य नितेश चाचरेकर वय 21 वर्ष आणि 20 वर्षीय आकाश उर्फ टोचू नितेश चाचरेकर यांच्यासह त्यांचा मित्र बालक यांचे संपर्कात आलेत. या घटनेमध्ये देवेंद्रला आरोपी आदित्यने धक्का दिल्याचा वादविवाद झाला. त्यानंतर आरोपींनी संगनमत करून फिर्यादी आणि त्यांच्या मित्रांवर हाताळणी केली. आरोपी आकाशने देवेंद्रला पकडून ठेवले तर आदित्यने बालकाकडून चाकू घेऊन देवेंद्रच्या पसलीवर 2 ते 3 वेळा वार केलेत. जखमी देवेंद्रला लोकांनी तातडीने रामदेव बाबा हॉस्पिटल वर्धमान नगर येथे नेले. त्यानंतर त्याला मेयो हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. डॉक्टरांनी तपासल्यानंतर देवेंद्रला मृत घोषित केले. कळमना पोलिसांनी तात्काळ कारवाई करून दोन्ही मुख्य आरोपी आणि बालकास ताब्यात घेतले आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी घटना तपासणी सुरू केली असून मृतदेह आणि आरोपींसह पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीती आणि चिंता वाढली आहे. पोलीस प्रशासन नागरिकांना सुरक्षिततेकरिता दक्ष राहण्याचा सल्ला देत आहे.
दुर्गा देवी विसर्जनाच्या दिवशी मिनीमातानगर येथे एक देवेंद्र अजय चव्हाण नावाच्या एका मुलाला आदित्य नितेश चाचरकर व आकाश नितेश चाचरकर या दोन सख्या भावांनी मिळून मिरवणुकीत धक्का लागल्याच्या कारणावरून त्याला चाकूने गंभीर वार करून त्याला जिवंत ठार केलेला आहे. आतापर्यंतच्या तपासात फक्त धक्का लागल्याच्या कारणावरून खून झालेला आहे एवढंच तपास आलेला आहे. यामध्ये दोन आरोपी आहेत, त्यांचे यापूर्वीचे पण रेकॉर्ड आहेत, त्यांच्या विरुद्ध शरीराविरुद्ध तसेच मालमत्तेविरुद्ध सुद्धा गुन्हे दाखल आहेत. या व्यतिरिक्त यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक सुद्धा आहे, त्याच्यावर सुद्धा यापूर्वी पोलीस ठाणे पारडी येथे अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल आहे. तसेच तपासादरम्यान आणखी एका विधी संघर्षग्रस्त बालकाचे नाव निष्पन्न झालेलं आहे. दोन्ही विधी संघर्षग्रस्त बालकांना आपण ताब्यात घेऊन निरीक्षणगृहात दाखल केलं आहे. मृतक व्यक्ती हा देवेंद्र अजय चव्हाण असं नाव आहे. मूळचा तो UP राज्यातील आझमगड जिल्ह्यातला आहे आणि तो इथे हातमजुरीचे काम करण्यासाठी आलेला होता.